विलास वखारे. मी राहायला बदलापूरला आहे आणि मी रिटायर्ड आहे. मी एका BASF म्हणून एका केमिकल कंपनीमध्ये रिसर्च डेव्हलपमेंटमध्ये रिसर्च सायंटिस्ट म्हणून काम केले 32 वर्ष. आणि त्याच्यानंतर मी लहान मुलांसाठी माझं उरलेलं आयुष्य व्यतीत करायचं ठरवलं आहे. त्यासाठी मी बेसिक इलेक्ट्रॉनिक्सची कार्यशाळा आणि करिअर मार्गदर्शनाचे विनामूल्य शिबिर घेत असतो. जवळजवळ 100च्या वरती मी जवळजवळ शिबिर इथे घेतलेली आहेत, बदलापूर, मुरबाड, विक्रमगड, पालघर आणि मालवण, रत्नागिरी या ठिकाणी आणि आत्ताच मालेगावला पण जाऊन आलो.
मालवण.
आणि मला माझे स्नेही जे आहेत नरेंद्र शेटकर सर, त्यांनी मला काल मेसेज केला की असं असं आहे, एक निसर्गप्रेमी म्हणून बदलापूरमध्ये एक ग्रुप आहे आणि तिथे तुम्ही याल का? तर मला खूप आवडलं, कारण मी सध्या बघतोय की सगळीकडे जगामध्ये वणवे लागतात, झाडांचं फारच नुकसान होतं, पर्यावरणाचं नुकसान होतं, ऑक्सिजन कमी होतो, पोल्युशन वाढतं, ग्लोबल वॉर्मिंग वाढतं. ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये अशी कुठेतरी बदलापूरमध्ये संस्था आहे की जी नुसतं झाडं लावत नाही तर त्याचं संवर्धन करतं. आणि संवर्धन माझ्या दृष्टीने अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण झाडं लावणारी बरीच जणं आहेत, पण संवर्धन करणं आणि त्यांना टिकवून ठेवणं. आणि इथे मी बघितलं आता 1-2 तासामध्ये, माझी पहिलीच वेळ आहे, मी 2 तासामध्ये बघितलं तर खूपच महान कार्य इथे होत आहे की आणि खूप वेगवेगळ्या परिस्थितीमधून, वेगवेगळ्या एन्व्हायरमेंटमधून आलेली लोकं आहेत आणि आपलं दिवसाचे रविवारचे 2 तास महत्त्वाचे इकडे देत आहेत आणि श्रमानंद घेत आहेत. खूप बरं वाटलं आणि दर रविवारी मला पण इकडे यायला नक्की आवडेल आणि त्यानिमित्ताने निसर्गासाठी एक खारीचा वाटा उचलायला मला नक्कीच आवडेल. धन्यवाद.
माझं नाव नरेंद्र अर्जुन शेटकर. मी राहायला कुळगाव स्टेशनच्या बाजूलाच, श्री अक्षय कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी. मी Tata Institute of Fundamental Research Centre या संस्थेतनं ह्या 30 नोव्हेंबरला रिटायर झालो. सामाजिक कार्याची लहानपणापासूनच आवड. आत्ता राटोलीला जी 1088 झाडं लावली आहेत, तिथे माझी 11 झाडं आहेत स्वतःची आणि बरेच ठिकाणी झाडं आणि आदिवासी आश्रमशाळेमध्ये मी काम करतो.
ही जी आग, हा वनवा, हा निसर्ग निर्मित नाही आहे, हा माणूस निर्मित आहे, बरोबर आहे ना? तर तुम्ही जर लोकांपर्यंत हा संदेश पोहोचवला, कमी पडतात अजून पण, कारण लोकांपर्यंत ही जनजागृती होत नाही की बाबा तुम्ही वनवा लावल्यानंतर ह्याचे परिणाम काय होत आहेत. कारण फक्त वनवा लागल्यानंतर झाड जळत नाही, त्याच्यावरती डिपेंड असणारे सर्व पक्षी असतात, ते घाटा असतात, सगळं म्हणजे पूर्ण आपण म्हणतात ना निसर्गाचा तो स्ट्रक्चर आपण तोडून टाकतोय. तिथे आज या पाचवडमध्ये जवळजवळ 9-10 एकर जागा आहे. त्या 9-10 एकर जागेमध्ये आम्ही जवळजवळ 1400च्या वरती झाडं लावलेली, पण आज मोजून 700 ते 800 झाडं आहेत. पण जेव्हा जेव्हा वनवा लागतो ना, जेवढं आम्ही वाचवण्याचा प्रयत्न करतो त्याच्यापेक्षा जास्त निसर्ग त्या झाडांना वाचवतो. आम्ही फक्त पाणी टाकायचं काम करतो. आज जवळजवळ नाही म्हणायला 50 झाडं अशी आहेत की त्याला पालवी फुटलेली आहेत. आम्हाला बरं वाटतं, तेवढं कुठे समाधान वाटतं की बघा बघा निसर्गामध्ये निसर्गाने स्वतःच्या झाडांना स्वतः वाचवलेलं आहे. इथे माणूस हा सगळ्यात स्वार्थी माणूस पूर्ण जगामध्ये, ठीक आहे. तर हा वनवा जे लावतात तर त्यांच्यासाठी तुम्ही जनजागृती करा की बाबा तुम्ही असं नका करू. ठीक आहे.
ते चालू केलंय ना, ते खरंच महत्वाचं आहे. आणि जंगल वाचवणं हे तुमचं पण इंटरेस्ट आहे आणि आमचं पण काम आहे. जर समजा जनजागृती झाली तर लोकांचा जर सपोर्ट भेटला तर आग लागायला आम्हाला समजायच्या आधी जर स्वतः लोकांनी जरी सपोर्ट केला तरी ती थोड्या याच्यात कव्हर होऊ शकते. झाडांचं पण नुकसान होणार नाही आणि पर्यावरणासाठी जंगल वाचवणं खूप गरजेचं आहे. तुमचं म्हणजे काम बघून खरंच छान वाटलं की तुम्ही फक्त झाडं लावून सोडलेलं नाहीये, त्यांना पाणी वगैरे सगळं देताय आणि तुम्ही तुमच्या बिझी शेड्यूलमधून टाइम काढून इथपर्यंत येत आहे, सपोर्ट करताय, तुमचा इंटरेस्ट पण आहे आणि आम्हाला सहकार्य पण होत आहे. त्याबद्दल तुमच्या सगळ्यांच्या मनापासून तसं धन्यवाद. आणि असंच चालू ठेवा. मे बी तुम्ही आज 10-15 लोक आहे, उद्या 150 असाल, वाढत वाढत जाईल आणि जंगल वाढवणं हे महत्त्वाचा उद्देश आहे, तो समोर ठेवून असंच आम्हालाही सहकार्य करत राहा, होईल तेवढी मदत आम्ही पण करत राहू.
धन्यवाद.
असे 2-3 माणसं.
बोला.
नमस्कार, माझं नाव अमित जाधव. मी बदलापूर वेस्टमध्ये राहतो, बॅरेज रोडला. मी रिलायन्समध्ये जॉबला आहे आणि इकडे आल्यानंतर मला जरा बरं वाटलं, मस्त मजा वाटली म्हणजे काम करायला.
दर रविवारी येणार.
दर रविवारी इथे येत जाईल. नमस्कार, thank you.
नमस्कार. हे आज निसर्गप्रेमी या फाउंडेशनमध्ये मी तर बऱ्याच दिवसापासून आहे, पण महत्त्वाचं म्हणजे आणि आनंदाची गोष्ट अशी की माझ्या घरी एका मुलीचा जन्म झाला, लहान भावाला जन्म झाला. तिच्या नावाने मी हे झाड इथे निंबाचं झाड लावलेलं आहे. आणि त्याच प्रित्यर्थ माझी आईचा कुठं काही वर्षापूर्वी निधन झालं होतं, तिच्या रूपाने माझ्या घरी एका मुलीनं जन्म घेतला आहे, त्या निमित्ताने मी हे झाड लावलेलं आहे. ओके, धन्यवाद.